निधी म्हणून व्हायचं, इलेक्शनचं जे तिकीट केलं ते या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे होतं. याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचे मनापासून जाहीर आभार मानते. मी संग्रामदादांचं भाषण ऐकत होते. सविस्तर या भागातला विकास, स्थानिक प्रश्न, अपेक्षित असलेला पूल, या सगळ्याबद्दल त्यांनी सविस्तर भाषण केलं आणि त्यांना केंद्र सरकारमधून जो काही निधी लागेल तो विरोधात असू दे किंवा सत्तेत असू दे, तो आणायची जबाबदारी ही माझी. मला ही अतिशय जबाबदारी आहे, कारण का अशा भ्रमात मी अजिबात नाही आहे की विरोधात असलं तर संधी मिळत नाही किंवा निधी मिळत नाही. तुम्ही संग्रामदादांचंच भाषण ऐका. संग्रामदादा काय भाषणात म्हणाले की एक गाव असं नाही जिथे पन्नास लाखाच्या खाली कामं झालेली नाही, बरोबर? मग विरोधात असताना प्रत्येक गावात जर पन्नास लाख झाली, जरा सत्तेत त्यांचा हिशोब काढूया का? अनेक आमदार असे जे सत्तेमध्ये आहेत पण त्यांच्या भागात विकास झालेला नाही. याचं कारण असं की आपल्याला काँग्रेसवाल्यांना ट्रेनिंगच तसं आहे. सत्तेत असू दे किंवा विरोधात, यंत्रणा चालवता आली पाहिजे, कुठे बसता याला महत्त्व नसतं. त्यामुळे अनेक वर्षाचा काँग्रेस आणि संग्रामदादांचा प्रशासनाचा अनुभव, त्यामुळे कामं कशी करून घ्यायची हे आपल्याला व्यवस्थित कळतं. आणि अनेक वर्ष विरोधात जे राहिले ते आता सत्तेमध्ये दोनशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत, तरी आपल्याला आरक्षण दिलं का? तरी त्यांचं सत्ता येऊन दीड वर्ष झाली, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कुठला मोठा बदल झाला? हमी भाव दिला, दुधाला भाव दिला, हा गॅस सिलेंडरचा भाव कमी केला, महागाई कमी केली, बेरोजगारी कमी केली, काय कमी केलं सांगा? का कुठे महाराष्ट्रात मोठी अशी कंपनी आली आहे ज्याच्यातून लाखो नोकऱ्या झाल्या? मग एवढी सत्ता, घरं फोडायची, पक्ष फोडायचे, मग तुमच्या आपल्या पदरात काय पडलं त्याच्यात? आपल्या पदरात तर काहीच नाही पडलं. मग होतं तेच बरं होतं. आज मला गंमत वाटत होती, कारण सगळ्यांना एक चिंता ही सारखी मनाला वाटते की सम्रा संग्रामदादा आत्ता काय करणार आणि आम्ही विधानसभेला काय करणार. हे भाषण माझं रेकॉर्ड करून ठेवा, रेकॉर्ड, की जेव्हा तीन वेळा संग्रामदादांनी मला ह्या भागात मदत केली, माझ्याकडून मी त्यांची पूर्ण ताकदीने मदत केली. आणि ह्या वेळेस विधानसभेला जणू काय मी उमेदवार आहे, मी लढणार नाही ना विधानसभा, नाही तर सगळे म्हणजे अरे बापरे आता ही लोकसभा पण लढणार का काय आता डबल. पण आज जसं शिवसेना आणि काँग्रेस पक्ष जणू काय ते लढतायत असं माझ्यासाठी कष्ट करतायत, गुंजभर त्यांच्यापेक्षा जास्तच करीन, पण आघाडीचा धर्म पाळीन हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि हे रेकॉर्ड करून ठेवा, माझं त्यांच्यासारखं नाही आहे, आधी एक आणि नंतर एक. आता थोपटे साहेबांकडे काही पाहुणे आलेत असं म्हणे, रोज आहेत. मी माझी अंधश्रद्धा नाही आहे, माझी श्रद्धा माझ्या पांडुरंगावर आहे, पण माझी अंधश्रद्धा नाही आहे. मी संग्रामदादांना गाडीत चिडवत होते, म्हटलं बघा ह्या घरात राहत होता ना तेव्हा थोपटे साहेब मंत्री होते, त्या घरात गेला गॅप आली, आता परत ह्या घरात यायला लागला, सगळी रीग लागली बघा. तर ही घराची वास्तू चांगली, आता गप इथेच थांबा, आता वडिलांना इथून हलवायचं नाही, इथेच थांबायचं आता, कारण काही लकी घर दिसतंय. त्याच्यामुळे विधानसभेला तयारीत राहा, लाल दिवा कुठेही येऊ शकतो. आणि तुमच्या सगळ्यांची जी मागणी आणि स्वप्न आहे तेही भोरला पूर्ण होऊ शकतं, कारण का कालच उद्धवजींनी भाषण केलंय. उद्धवजी कालच एका सभेत, काल बुलढाण्याला होते ना उद्धव ठाकरे, कुठे होते काल? उद्धवजी कुठे होते? हो माऊली भाऊ काल बुलढाण्याला होते. अच्छा, काल उद्धवजी मी कुठे होते काल मला आठवत नाही, पण मी त्यांचं भाषण टीव्हीवर पाहिलं, त्याच्या बुलढाण्याला होते ना, तिथे त्यांनी असं भाषण केलं काल उद्धवजींनी, ते असं म्हणाले की ऑक्टोबरमध्ये महाविकास आघाडीचंच सरकार महाराष्ट्रात येणार आहे. आणि मला विश्वास आहे ते होणार आहे, कारण काही त्यांच्या विरोधात म्हणून नाही, पण आपल्याला कळते, कारण का आपण लोकांच्या रोजच्या सुखदुःखात असतो. रोजच्या सुखदुःखात दुधाला भाव आहे का? या सरकारने पाच का सात रुपये वाढवून दिले होते, मिळाले का हो तुम्हाला? ज्या धान तांदूळाबद्दल भाषणामध्ये संग्रामदादा म्हणले त्याच्यात काही मोठा बदल झालाय का? तर नाही झाला. सहा हजार रुपये येतात, वर फोन येतो की आमचे सहा हजार रुपये मिळाले का? तर त्याला आता शेतकरी उत्तर देतात, सहा हजार रुपये तुम्ही दिले खरं, पण आमचा खर्च अठरा हजारनी वाढलाय, त्याच्यामुळे तुमचे सहा हजार नको बाबा, खर्च कमी करा. असं मी नाही, शेतकरी म्हणतायत, हा सगळ्यांचा अनुभव आहे. त्यामुळे ह्या भागाचा विकास होताना शेतकरी असेल, कष्ट करणारा असेल, त्याच्या पदरात खरंच काही पडत नाही, म्हणून आपली ही लढाई. आता तुम्ही म्हणाले सारखेच लढत बसतात, अहो कोणीतरी लढायला पाहिजे नाही. लोकशाही जर दडपशाही आली तर मग तुमच्या घरात सहा हजार नाही आले तरी तुम्ही काही तुमच्या दुधाला भाव नाही मिळाला ना तरी लढणारा एक आवाज नाही.
आता दिल्लीमध्ये माझं निलंबन झालं. निलंबन कशासाठी झालं की मी कांद्याला भाव मिळाला. आता कांद्याला भाव मागणं ही काही चूक आहे का? शेतकऱ्याला हमी भाव मिळावा ही काही चूक आहे का माझी? आणि ही जर चूक असेल तर मी म्हणते भारतीय जनता पक्षाने आम्हाला फाशी दिली तरी चालेल, पण आम्ही शेतकऱ्याला हमी भाव मागत राहणार. अरे निवडून कशासाठी जातो आम्ही? तुम्ही मला दिल्लीला कशाला पाठवता भाषण करायला? जल जीवन मिशन महाराष्ट्रात आलं. पन्नास टक्के निधी आम्ही सगळ्यांनी मिळून दिल्लीवरनं आणला आणि पन्नास टक्के निधी महाराष्ट्र सरकारने दिला, तेव्हा आपल्या सगळ्यांच्या गावामध्ये ती टाकी आली. काम पूर्ण झालं का? का चालू आहे? चालू आहे, पण पूर्ण झालं नसेल तर मला सांगा, त्या सरकारला जमात घेऊ, कारण का ते आतापर्यंत पूर्ण व्हायला हवं होतं. करणारे मंत्री आता कोण आहेत ते बघायला लागेल. या ह्याच्यात इतके मंत्री बदलतात की कळत नाही कोण कुठला मंत्री आहे. आता मी इथे सगळ्यांना विचारते, आता तुमची एक परीक्षा घेते मी. मला सांगा की हा कृषी प्रधान देश आहे, तुम्ही सगळे शेतकरी आहात, करेक्ट? आता ह्या देशाचा कृषी मंत्री कोण? हा नाही सांगतायत. अहो पवार साहेब होते, आता नाही आहेत. ते बघा काय पहिले होते ते माहिती आता. या देशात तुम्ही विचार करा, ह्या देशाचा कृषी मंत्री भोरमध्ये शेतकऱ्यालाच माहिती नाही. आता काय बोलायचं? ह्या देशाच्या कृषी मंत्र्याचं नाव अर्जुन मुंडा आणि फुल टाइम नाहीये. त्यांना असं सांगितलं की जरा सहा महिने जरा बघा खातं. आता तुम्ही बघा, ज्या देशामध्ये सगळ्यात मोठं काम हा शेतकरी करतो त्यांनाच मंत्री या देशात नाही, कसा न्याय मिळणार तुम्हाला? म्हणजे केंद्र सरकारचं हे जे धोरण आहे हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि त्याच्यामुळे आमची त्यांच्याशी लढाई आहे.
अर्जुन मुंडा महाराष्ट्रात धनंजय मुंडा.
आपल्या भागामध्ये विकास झाला झाला. मी तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही मला उत्तर द्या. आपण ह्याच भागाचा फक्त हिशेब करू, बाकीचं दुनियामध्ये काय चाललंय विषय नाही. मला सांगा, भोर तालुक्यामध्ये वीज कुणाच्या काळात आली? काँग्रेस, मान्य. कॉलेजेस कोणी काढली? काँग्रेस विचाराने. शाळा कोणी काढल्या? काँग्रेस. अंगणवाडी कोणी काढली? काँग्रेस. आशा वर्करचा कार्यक्रम कोणी आणला? काँग्रेस. रस्ते कोणाच्या काळात झाले? मग औषधं कोणाच्या काळात आली? इथेच फॅक्टरी झाली. साखर कारखाने कोणी काढले? बँक कोणी काढली? मोबाईल कोणी काढला? व्हॉट्सअप कोणी काढलं? मग सगळं काँग्रेसला गेलं तर त्यांना कशाला मतदान करताय?
बरोबर आहे की नाही? सगळंच काँग्रेसने केलं, मान्य आहे? खरं आहे की नाही मला सांगा. मग यांनी काय दिलं? बहुत हो गई महंगाई की मार, आपकी बार. महंगाई कोणी केली? त्यांनी केली. बेरोजगारी कोणी वाढवली? अहो मी तुम्हाला बारामतीचं उदाहरण देते. बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळावा, नुसता रोजगार मेळावा नाही, महारोजगार मेळावा. आम्हाला सांगण्यात आलं की त्रेचाळीस हजार नोकऱ्या देणार आहेत. आम्ही पण उत्सुकतेने गेलो, तिथे गेलो, एवढा मोठा पॅन्डल माझ्या आयुष्यात एवढा मोठा पाहिला नव्हता. मी तिकडे गेले बघितलं, अरे बापरे केवढा मोठा पॅन्डल आहे. माझ्या शेजारी एक माणूस बसला, तर त्याला विचारलं तर खर्च किती केला? त्यांनी माझ्याकडे बघून असं केलं. मला एक मिनिट वाटलं लाख, पण म्हणलं लाखात काही होत नाही आता. पाच किती म्हणजे पाच काय कोट लाख नाही बाई, तू माझ्यासारखीच आहे, कोटी. लाखात काय होतंय? पाच कोटी रुपये तुम्ही विचार करा, एक पॅन्डॉल दोन दिवसासाठी घातलं, पाच कोटी रुपये खर्च केला. पाच कोटी रुपयाचा फक्त पॅन्डॉल, किती नोकऱ्या देणार? म्हणजे त्रेचाळीस हजार नोकऱ्या देणार. बरं, त्रेचाळीस हजार. कार्यक्रम झाला, कार्यक्रमात काय झालं हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलं, वेगळं काय सांगायची गरज नाही तुम्हाला. झाला विषय संपला. त्याच्यानंतर मी आठ दिवसांनी विचारलं, काय हो नोकऱ्या किती झाल्या? त्रेचाळीस हजार भरल्या का जागा? ते म्हणले नाही, दहा हजार भरल्या. दहा हजार भरल्या, मग तेहतीस हजार कुठे गेल्या? म्हणलं नाही जमलं. म्हटले जुमला, खोटं बोला आणि रेटून बोला. म्हटलं म्हणलं दहा हजार मधल्या परमनंट कितल्या? ते म्हणले सांगता येत नाही. म्हणलं रिझल्ट किती तारखेला? चार जूनला. म्हणलं म्हणजे या सगळ्या दहा हजार नोकऱ्या पाच जून पर्यंत आहेत, त्याच्यानंतरचं माहिती नाही. खरं आहे की नाही मला सांग. त्यामुळे महारोजगार एवढा मेळावा केला, काय कुणाच्या पदरात पडलं? कार्यक्रम झाला, पैसे आपले गेले. तेच पाच कोटी रुपये जर दुधाला दिले असते ना तर तुम्हाला सहा महिन्याचा दर मिळाला असता, हो की नाही मला सांगा. जर इथल्या आशा आणि अंगणवाडी भगिनींना दिला असता तर तुमचा पदरात थोडे पैसे पडले नसते. पाच कोटी रुपये दोन दिवसाचे म्हणजे दहा कोटी रुपयाच्या दहा शाळा झाल्या असत्या भोरमध्ये. काय केलं त्या पाया मला सांग. ना नोकऱ्या मिळाल्या ना कुणाचंच भलं झालं, फक्त मोठा कार्यक्रम झाला. आपलाच कार्यक्रम बघा, आपण एवढी मोठी महाविकास आघाडीची सभा हरिश्चंद्र गावाच्या इथे घेतली, घेतली की नाही? काय दणका कार्यक्रम, देखणा कार्यक्रम, जणू काय आपलीच दृष्ट आपल्याला लागेल. सगळ्या एवढ्या आपल्या सगळ्या भागातून लोक आले होते, सगळ्यांची भाषणं अप्रतिम झाली. आणि एक गोष्ट मी त्या त्या दिवशी बोलले तेही मी आज बोलते की आज त्या दिवशी नंतर मला ज्यांनी ज्यांनी विचारलं किती सीट तुम्ही लढणार, मी म्हणते आम्ही अठ्ठेचाळीस सीट लढणार.
आणि मी माझ्या नवऱ्या आणि मुलांना सांगितलं, त्यांनी त्या दिवशी मला विचारलं, अरे तुझं सात मेला मतदान आहे, मग तू आठ मेला घरी येणार का? म्हटलं मी आठ मेला घरी येणार नाही. तर मतदान झाल्यावर काम काय? म्हटलं अमोल दादाचा प्रचार आहे, मावळला प्रचार आहे, त्याच्यानंतर मुंबईचा प्रचार आहे. मग ते म्हणले आई घरी कधी येणार? म्हटलं आई सव्वीस मेला घरी येणार, आजपासून दोन महिन्यांनी, कारण अठ्ठेचाळीस सीट आपण लढतोय. जे जिथे काँग्रेस आहे ती पण आपलीच सीट आहे, जिथे सेना आहे ती पण आपलीच सीट आहे. पण आपला पण प्रचार, आता मी जाणार चंद्रपूरला प्रचार करायला, परत येणार, मग वर्धा अमरावतीला जाणार, परत येणार. मग हे पहिले दोन झाले, मग आपलं सगळं झालं, आपलं झालं की अमोल दादा आणि मावळला जायचं, मावळला शिवसेना म्हणजे आपणच लढतोय, आम्ही लढतोय, आपण नुसतं नाही म्हणत, आपण सगळे मिळून लढतोय. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कार्यकर्त्यांनी पण पळायचं नाही या मे मध्ये सुट्टी बिट्टी, कोणाला या वर्षी सुट्टी नाही, कारण आपले सगळ्यांचे सगळे सोयरे नातेवाईक कोण मावळला आहे आणि कोण मुंबईला आहेत की नाही सगळ्यांचे. मग काही तिथे मतदान करतील, काही इथे करतील, जे इथे करतील ते आपल्या बरोबर करतील, पण जे करणार नाहीत त्यांच्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रचार करायला मुंबईला जावं लागणार. मुंबईचं मतदान सव्वीस मेला आहे मला वाटतं, त्याच्यामुळे सव्वीस मे दोन महिने, दोनच महिने मागते तुम्हाला सगळ्यांना, दोन महिने जर चांगल्या पद्धतीने आपण काम केलं तर पुढची पाच वर्ष आपली सुखात जातील आणि आपल्याला ते कष्ट केल्यामुळे विधानसभा पण अतिशय उत्तम पद्धतीने चालणार आहे आणि आपल्याला पाच वर्षाचा आपल्या विचाराचं राज्य दिल्लीतही आणायचंय आणि महाराष्ट्रातही आणायचंय. त्याच्यामुळे हे सगळं काम आपल्या सगळ्यांना जबाबदारीने करायचंय. माझं आता आपलं चिन्ह तुम्हाला सगळ्यांना कळलंय, आपलं चिन्ह तुतारीवाला माणूस आहे. आता चिन्ह कसं झालं काय झालं ह्याच्या भानगडीत मी पडत नाही. आता ती सहा महिन्यांनी मला सांगाय लोक म्हणतात की हो आम्ही म्हणू आमचं चिन्ह नेलं. अरे खरंच आहे ना, नेलं ना चिन्ह तुम्ही. ज्या माणसाने पक्ष स्थापन केला, पक्ष काढला, त्याला तिथून तुम्ही घराबाहेर काढलं. वडिलांना घराच्या बाहेर काढेल का हो? एक वेळ आपण जाऊ पण वडिलांना घरातून, म्हणजे ज्या माणसाने पक्ष स्थापन केला त्यालाच तुम्ही तिथून बाहेर काढला आणि सांगितलं आम्हाला. मला खरं खरं गंमत वाटते काही काही लोकांची, जेव्हा मी त्यांना टीव्हीवर बघते, ते सगळे आता म्हणतात हा पक्ष आमचा आमचा, हे लख लागो तुम्हाला. अरे एवढं तर ताकद आहे आमच्यात की तुम्ही हिसकावून आमच्याकडून घेतला ना तर आम्ही रडत बसणार नाही, आम्ही लढत बसणार. आणि त्याच्यामुळे शून्यातून सगळं उभं करू. आणि विचार करावं, आमच्या पांडुरंगाची इच्छा बघा काय, पांडुरंगाला कळलं की अदृश्य शक्तीने पक्षाने चिन्ह काढून दिलं, काय अप्रतिम चिन्ह दिलं बघा.
आपली तुतारी म्हणजे हा शुभ संकेत आहे. लग्नामध्ये पण तुतारीच वाजते. नवीन काही शुभ करायचं असेल तर तुतारीच वाजते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा जेव्हा युद्ध केलं तेव्हा तुतारीनीच सुरुवात झाली. त्याच्यामुळे ही सगळी वा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची लढाई आहे. सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. सेवा मायबाप जनतेची, सन्मान शेतकऱ्यांचा, महिलांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. त्याच्यामुळे मला असं वाटतं पत्रकारांनाही आता संग्रामदादा काय करणार, मी काय करणार, आता हे सगळं ऑक्टोबरपर्यंत विसरून जा. कारण का आम्ही दोघं आता महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी एकामेकाला घट्ट धरून शिवसेनेची मशाल हातात घेऊन कामाला लागतो. आणि इतिहासात रमणारे आम्ही दोघंही नाही. जे झालं ते आम्ही बदलू शकत नाही, पण आमचा आज आणि उद्या बदलू शकतो का? तर जरूर बदलू शकतो. आणि आम्ही एकत्र येऊन संग्रामदादा, मी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आम आदमी पार्टी, आम्ही एकत्र येऊन पूर्ण ताकदीने या दिल्लीच्या तख्तासमोर ना झुके है ना झुकेंगे हा शब्द मी तुम्हाला देतो. कारण आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं, आमच्यावर अतिशय चांगले मावळ्यांचे हे संस्कार झालेले आहेत. आणि या संस्कारासाठी, या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, या शेतकऱ्यासाठी, या कष्ट करणाऱ्या आमच्या माऊलीसाठी, आमची आशा आणि अंगणवाडी भगिनीसाठी, आमच्या नवीन पिढीसाठी आम्ही ताकदीने लढणार आहोत. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं रामाचं राज्य होतं ते राज्य आम्ही आणणार आहोत. आज इथे आल्यावर अतिशय प्रेमाने आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, याबद्दल तुम स्थानिकही सगळ्या नेत्यांचे आभार मानते. आणि पुन्हा एकदा काँग्रेस, शिवसेना आणि आम आदमी पार्टी यांनी जी साथ दिली आहे त्याबद्दल त्यांच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.